shree swami samarth. स्वामी भक्तांनो, उद्या आहे स्वामींचा प्रगट दिन, म्हणजे आपल्या सर्वांचा उत्साहाचा दिवस. या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. का वाट पाहतो? तर आपल्याकडून स्वामी महाराजांच्या जास्तीत जास्त सेवा घडाव्यात. बरेच स्वामी भक्त एकवीस दिवसाची सेवा करतात, कोणी अकरा दिवसाची सेवा करतात किंवा सात दिवसाची सेवा करतात. यामध्ये अनेक असे भक्त आहेत की त्यांना कामानिमित्त एकही सेवा होत नाही, पण मनामध्ये स्वामीप्रती श्रद्धा आणि विश्वास असतो. तर उद्या स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त स्वामींची सेवा न चुकता आपल्याला करायची आहे. वेळ नसेल तरीही वेळात वेळ काढून सेवा करायची आहे. माझ्याकडे वेळ नाही असे म्हणू नका, कारण ज्या भक्तांना वर्षभर सेवा होत नाही त्यांनी उद्याचा दिवस वाया घालू नका. उद्याच्या दिवशी स्वामींची सेवा केलीच पाहिजे. वर्षभर स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद राहील. प्रत्येक कामात स्वामी आपल्याबरोबर असतील. स्वामी तुमच्याबरोबर राहण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये होय टाईप करा. स्वामींचा प्रगट दिन म्हणजे भक्ती सेवा करण्याची परवानगी स्वामींनी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणार नाही, तेव्हा या संधीचे आपल्याला सोने करायचे आहे. कुणी जॉबला असतात किंवा कुणाला लहान मुले असल्याने काही जणांना नित्यसेवा करायला जमत नाही, म्हणून स्वामी प्रगट दिनाला तरी या सेवा नक्की करा. या संधीचे सोने करा. पहिलं म्हणजे आपल्या घरातील उंबरठ्याला हळदीचे लेपन करून घ्या. स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करा. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. अकरा वेळा औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घाला. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण करा. सर्व सेवा झाल्यावर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवा. तुमच्या आवडीनुसार नैवेद्य बनवा आणि रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनाम वाचावे किंवा ऐकावे. तर ह्या झाल्या स्वामींच्या प्रगट दिन विशेष आपल्याला सेवा करायच्या आहेत. तुम्ही या सेवा केल्या तर स्वामी तुम्हाला सर्व जगातील सुखे प्राप्त करतील. घर, गाडी, नोकर, चाकर, पैसा, समृद्धी, धन, वैभव हवे ते सुख तुम्हाला मिळेल. परत एकदा सांगते, या संधीचे सोने करा. वेळात वेळ काढून प्रत्येक स्वामी भक्तांनी या सेवा नक्की करा. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ.